अखेर विशाळगडावरचे अतिक्रमण काढायला प्रशासनाने सुरुवात केलेली आहे. युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या आंदोलनाला मिळालेलं हे यशच आपल्याला म्हणावं लागेल. पण आंदोलनाला हिंसक वळण मिळाल्यानंतर प्रशासन जागं झालं, ही बाब वाईटच. प्रशासन आधीच जागं झालं असतं तर ही हिंसा टाळता आली असती, पण तसं व्हायचं नव्हतं. अतिक्रमण मग ते कुठलंही असो, प्रशासन नेहमीच सुस्त असतं, त्याकडे दुर्लक्ष करत असतं. पण मुळात हा विषय काय आहे आणि हा इतका का पेटलाय? राज्यातल्या सगळ्याच किल्ल्यांवर अतिक्रमण असताना विशाळगडवरचं अतिक्रमण हाच विषय एवढा का पेटला? या घटनेतले खरे विलन कोण आहेत आणि संभाजीराजे छत्रपती यांनी चौदा जुलै हाच दिवस आंदोलनासाठी का निवडला? चला माहिती घेऊया या विषयाबद्दल. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही घेऊन येतोय तुम्हाला हव्या असलेल्या विषयावरचे नवीन नवीन व्हिडिओज. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण आज विशाळगडवर बोलणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पादस्पर्शांनी पावन झालेल्या या किल्ल्यावरच्या अतिक्रमणाच्या मुद्द्यांनी हिंसक वळण घेतलं होतं. त्यात पोलीस अधिकाऱ्यांसह गडावरचे नागरिक आणि आंदोलक सुद्धा जखमी झाले. नेमकं काय झालं हे जाणून घेतानाच हा प्रश्न का पेटला याकडे सुद्धा आपण लक्ष देऊ. विशाळगडावर एक दर्गा आहे. वरच्या बाजूला काही खाटिकांची दुकानं आहेत. तिथं कोंबडीचा बळी दिला जातो आणि खानावळींमध्ये त्या शिजवून त्यांचं सेवन सुद्धा केलं जातं. बकरा असो की कोंबडी, ती कापल्यानंतर त्याचं रक्त हे खालच्या बाजूला असलेल्या शिवमंदिराजवळ येतं. गेली कित्येक वर्ष हा प्रकार सुरू होता. मात्र काही शिवभक्तांनी आणि हिंदुत्ववाद्यांनी ही बाब सोशल मीडियावर टाकल्यानंतर हा विषय पेटायला सुरुवात झाली. मग आला विषय अतिक्रमणांचा. प्रतापगडवरच्या अफजल खानाच्या कबरीभोवती असलेली अतिक्रमणं ही देवेंद्र फडणवीस सरकारने काढली होती. ही अतिक्रमणं काढल्यानंतर विशाळगडवरची अतिक्रमणं सुद्धा काढावी अशी मागणी जोर धरायला लागली. या किल्ल्यावर मूळ केवळ सातच घरं होती. मग मुस्लिम नेत्यांनी या परिसरात धर्मांतर घडवून तिथल्या लोकांना विशाळगडवर स्थायिक व्हायला मदत करायला सुरुवात केली आणि बघता बघता विशाळगडवर सात घरांची दोनशे घरं झाली. बरं, किल्ल्यावरच नाही तर किल्ल्याच्या पायथ्याशी पण काहींनी झोपड्या टाकल्या. आता हे सगळं मुस्लिम समाजाचे लोक होते. त्यांनी वन विभागाच्या जमिनीवर झोपड्या टाकल्या. संभाजीराजे छत्रपती यांनी हा विषय हाती घेण्यापूर्वी विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष सुरेश पाटील आणि इतर शिवभक्तांनी हा विषय हातात घेऊन शासनाकडे पाठपुरावा करून अतिक्रमण पाडण्याचा प्रयत्न केला. त्यांचे प्रयत्न यशस्वी सुद्धा झाले. या संदर्भातली सगळी कागदपत्र Gheun Taak या तुमच्या चॅनलकडे उपलब्ध आहेत.
वन विभागाने पायथ्याशी असलेल्या झोपड्या डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये पाडल्या, पण त्या पुन्हा उभ्या राहिल्या. किल्ल्यावरची अतिक्रमणं काढण्यासाठी सरकारने सव्वा कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. प्रशासनाने टेंडर प्रक्रिया राबवून अतिक्रमणं काढण्याचा पूर्ण तयारी केली होती. पण किल्ल्यातल्या सहा जणांनी कोर्टात धाव घेतली आणि अतिक्रमणांच्या विरोधात स्थगिती मिळवली. इथंच सगळं घोडं अडलं. आता या सहा जणांना जनसुराज्य पार्टीचे आमदार विनय कोरे यांनी रसद पुरवली असं म्हणतात, कारण Vishalgad हा त्यांच्या मतदारसंघात येतो आणि मुस्लिम मतांवर डोळा ठेवून त्यांनी हा निर्णय घेतल्याचं बोललं जातंय. आता दोनशे घरं म्हणजे किमान पाचशे मतं झाली की. शिवाय त्यांनीच कोर्टातही वकिलांना रसद पुरवल्याचा आरोप होतोय. याचाच अर्थ रविवारी झालेल्या हिंसाचाराचे खरे विलन हे विनय कोरे आहेत असं म्हटलं तर वावगं ठरू नये, कारण Sambhajiraje छत्रपती यांनी ज्या सहा जणांनी कोर्टात धाव घेतली त्यांची अतिक्रमणं सोडून इतर अतिक्रमणं काढायला काय हरकत आहे असा प्रश्न उपस्थित केला. पण प्रशासनाने ही मागणी मान्य केली नाही. प्रकरण न्यायप्रविष्ट आहे असं सांगून त्यांनी चाल ढकल केली. अखेर Sambhajiraje छत्रपती यांना हे आंदोलन हातात घ्यावं लागलं आणि चौदा जुलै रोजी विशाळगडावर आंदोलनाची तारीख ठरवली. याच चौदा जुलै सोळाशे एकोणसाठ रोजी छत्रपती शिवाजी महाराज सिद्दी जोहरचा वेढा तोडून पन्हाळगडावरून विशाळगडावर पोहोचले होते. म्हणून चौदा जुलै ही आंदोलनाची तारीख ठरवण्यात आली. रविवारी शिवभक्त आणि स्थानिक अतिक्रमणधारकांमध्ये हिंसाचार झाला. अनेक घरांना आगी लावण्यात आल्या, झोपड्या जळाल्या, वाहनं सुद्धा जळाली. परिस्थिती हाताबाहेर गेली. यात काही पोलीस सुद्धा जखमी झाले. हे सगळं घडलं ते अतिक्रमण विरोधी कारवाईला कोर्टातून स्थगिती मिळवल्यामुळे आणि त्याला आमदार विनय कोरे यांनी रसद पुरवल्यामुळे. ही घटना घडल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पंढरपूरहून थेट कोल्हापुरात पोहोचले आणि त्यांनी परिस्थितीचा आढावा घेतला. शेवटी काल म्हणजे सोमवारी प्रशासन हललं आणि तिथली अतिक्रमण काढायची तयारी सुरू केली. एवढं सगळं ऐकल्यानंतर आपण आता या गडाची थोडी माहिती घेऊया. मराठी विश्वकोशाच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार Vishalgad किंवा खेळणा किल्ला हा महाराष्ट्रातल्या शिवकालीन एक प्रसिद्ध डोंगरी किल्ला आहे. तो कोल्हापूरच्या वायव्येला सुमारे बहात्तर किलोमीटर अंतरावर शाहूवाडी तालुक्यात गजापूर पर्वत श्रेणीत वसला आहे. हा किल्ला निश्चितपणे केव्हा बांधला याविषयी तज्ज्ञात एकमत नाही. तथापि कोल्हापूरच्या शिलाहार घराण्यातील राजा दुसरा भोज याने दक्षिण महाराष्ट्रात सुमारे पंधरा किल्ले नव्याने बांधले होते. त्यातलाच हा एक असावा. राजा दुसरा भोज याची कारकीर्द इसवी सन सुमारे अकराशे पंच्याहत्तर ते बाराशे बारा पर्यंत होती. तेराव्या शतकात देवगिरीच्या यादवांनी भोजचा पराभव करून या भागात वर्चस्व स्थापन केलं. यादवांच्या अस्तानंतर हा किल्ला सरदार शिर्के आणि जावळीचे मोरे यांच्या अखत्यारीत होता.
प्रतापगडच्या सोळाशे एकोणसाठच्या युद्धानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळा जिंकून त्याच्या परिसरातील खेळणा, रांगणा, पावनगड आणि वसंतगड हे किल्ले पादाक्रांत केले. खेळणा किल्ल्यालाच नंतर शिवाजी महाराजांनी विशाळगड असं नाव दिलं. या किल्ल्यावर छत्रपती राजारामांची पत्नी अंबिकाबाई उर्फ अहिल्याबाई महाराजांच्या मृत्यूनंतर सती गेली. त्या ठिकाणी तिची समाधी असून बाजीप्रभू आणि त्यांचे बंधू फुलाजी यांच्याही समाधी आहेत. किल्ल्यावरील हजरत मलिक रहान दर्गा सुस्थितीत असून या पीराच्या कबरीचे दर्शन घेण्यासाठी हिंदू आणि मुसलमान येतात. हा उरूस तीन दिवस चालतो. सगळ्यांनी रविवारी विशाळगडावर काय घडलं हे सांगितलं, पण का घडलं आणि त्याचे विलन कोण हे कोणीही सांगितलं नाही. आम्ही ठाम भूमिका घेतो, म्हणूनच Gheun Taak या चॅनलने अवघ्या चारच महिन्यात पाच हजार सबस्क्रायबर्सचा टप्पा ओलांडलाय. तुमचं प्रेम असंच कायम राहो. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करून आमचे नोटिफिकेशन्स मिळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.